आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्री बल्लाळेश्वर गणपतीची कथा. अष्टविनायकातील हा तिसरा गणपती आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे याचे नाव गणेश भक्त श्री बल्लाल यांच्यावरून प्रसिद्ध आहे. गणेश पुराणात याबाबत कथा आहे. फार पूर्वी सिंधू देशात पल्ली नावाच्या नगरात कल्याण नावाचा एक वैश्य राहत होता. त्याची पत्नी इंदुमती, दोघेही जण सात्विक वृत्तीचे होते. भगवंताची भक्ती करीत होते. भगवंताची भक्ती व सुखाने संसार करीत असताना त्यांना एक पुत्र प्राप्त झाला. तो अतिशय बलवान होता, म्हणून त्याचे नाव बल्लाल म्हणजे बल असलेला असे ठेवले. तो लहानाचा मोठा होऊ लागला. तसे त्यास सवंगडी देखील प्राप्त झाले. सर्वजण आनंदाने खेळ खेळत असत, पण त्या खेळण्यातही भगवंताचीच भक्ती होती. जसे लहान मुले भातुकलीचा खेळ खेळतात त्याप्रमाणे बल्लाल देखील वनात गेल्यानंतर पाषाणासच देवाची मूर्ती मानून खेळत असे. एकदा तो वनात गेला, तेथे स्नान केले व गणेशाचे पूजन करावे या इच्छेने त्याने एका सुंदर पाषाणाची गणेश मूर्ती म्हणूनच स्थापना केली. वनात जे फुले, पत्रे, दुर्वा उपलब्ध होते त्याच्याने त्याचे पूजन केले. त्या आनंदातच त्याच्या सहित सर्व सवंगडी आनंदाने श्री गणेशाचे नाव घेत नाचू लागले. अगदी तल्लीन होऊन गेलेत. त्यानंतर वनात जे उपलब्ध होते त्या झाडांच्या फांद्या तोडून मंदिरही बांधले. पुढे मंडपही तयार केला. कुणी पूजा सांगू लागले तर कुणी पुराण वाचू लागले. सारे काही करण्यात तो एक वेगळाच आनंद त्यांना मिळत असे. तोच अलौकिक आनंद होय. बल्लालचा व त्याच्या सवंगड्यांचा जणू काही हा नेहमीचा खेळच झाला. त्यात मनही रमत असे आणि भगवंताची श्री गणेशाची भक्तीही होत असे. पण असे नेहमी होऊ लागल्याने बल्लालच्या सवंगडींचे पिता कल्याणकडे आलेत व त्यास बोलू लागले, तुमच्या मुलाला समजावावे. तुमच्या मुलासोबत आमची मुले देखील रोज वनात जातात व खेळतात. ते त्यात इतके रमून जातात की घरी भोजनास देखील येत नाहीत. तरी असे करू नये, याबाबत मुलास सूचना द्यावी, अन्यथा तुलाच गावाबाहेर हाकलून देऊ. हे ऐकल्याने तो दुःखी झाला, वनात गेला व आपल्या पुत्रास काठी काठीने मारले. ज्या देवामुळे तो इतका वेडा झाला आहेस ते मंदिरच नष्ट करतो असे म्हणून त्याने मंडप नष्ट केला. मुलास तेथेच बांधले आणि निघून गेला. सर्व मुले आपापल्या घरी निघून गेलीत, पण बल्लाल मात्र त्याच बांधल्यामुळे तेथेच थांबून श्री गणेशाची भक्ती करू लागला. त्याची ती दृढ श्रद्धा पाहून श्री गजानन ब्राह्मणाच्या रूपात प्रकट झालेत. श्री गणेशाच्या तेजोमय दर्शनाने बल्लालचे शरीर पुन्हा पूर्ववत झाले, बंधन सुटले. त्यानंतर त्याने श्री गणेशाची स्तुती केली. श्री गणेश प्रसन्न झालेत.
त्यांनी बल्लाळास वरदान मागण्यास सांगितले. त्यांनी सांगितले, हे श्री गणेशा, तू माझ्यावर प्रसन्न झालाच आहेस तर याच स्थानावर स्थिर राहावे. येथे राहून भक्तांची दुःखे दूर करावीत. श्री गणेशाने तथास्तु म्हटले व सांगितले, येथील माझे क्षेत्र तुझ्या नावाने प्रसिद्ध होईल. माझे नावाआधी तुझे नाव भक्तगण घेतील. बल्लालेश्वर या नावाने येथे मी प्रसिद्ध होईल. भाद्रपद शुक्ल चतुर्थीस जे भक्त पल्ली शहरात माझी यात्रा करतील मी त्यांना प्रसन्न होईल, असे म्हणून श्री गणेश तेथेच गुप्त झाले. तेव्हापासून हे क्षेत्र श्री बल्लाळेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. तर गावाचे नाव पल्ली वरून आता पाली या नावाने ते प्रसिद्ध आहे. ही कथा श्री गणेश पुराणात अध्याय बावीसमध्ये वर्णित आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.